नमस्कार मित्रांनो, आज आपण दुसरा पाठ बघूया, हत्यारे बनवणारा माणूस. माणसाची गोष्ट हजारो वर्षापूर्वी सुरू झाली. त्या काळातील माणसाची राहणी आपल्या राहणीपेक्षा अगदी वेगळी होती. सर्वत्र घनदाट जंगल होते. माणूस जंगलात राहत असे. जंगली प्राण्यांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यांच्याजवळ काही साधन नव्हते. पळून जाऊन तरी स्वतःचा बचाव कसा करणार? माणसापेक्षा वेगाने पळणारे प्राणी त्याला सहज गाठू शकत. झाडावर उंच बसणे हा एक मार्ग होता, पण रात्रंदिवस झाडावर बसून कसे भागणार? जगण्यासाठी त्याला अन्न तर हवेच ना. शेती कशी करायची हे देखील त्या काळी त्याला माहीत नव्हते. त्यामुळे अन्नाच्या शोधात त्याला भटकावे लागे. अन्न गोळा करणे ही त्याची महत्त्वाची गरज होती. माणूस फळे आणि कंदमुळेही खात असे, जनावरांचे कच्चे मांसही खात असे. नुसते हातांनी या गोष्टी मिळवणे अवघड होते. त्यासाठी त्याला काही हत्यारांची गरज भासली. या गरजेतूनच त्याचे लक्ष दगड, लाकूड, हाडे यासारख्या गोष्टीकडे गेले. त्याचा वापर करण्यास त्याने सुरुवात केली. सापळे तयार करून त्यामध्ये तो प्राणी पकडत असे. तसेच दगड मारून तो प्राण्यांची शिकार करू लागला. तेव्हा त्याच्या लक्षात आले की जड दगड लांबवर फेकता येत नाहीत. गोल गोटे किंवा ओबडधोबड दगडांनी शिकार करणे अवघड जाते. हे ध्यानात आल्यावर त्याने दगडाला गरजेप्रमाणे आकार द्यायला सुरुवात केली. आकार दिल्यावर तो दगड केवळ दगड उरला नाही, तर दगडाचे हत्यार बनले. दगडांना आकार देण्यासाठी माणूस दगडाचाच वापर करत असे. या ठिकाणी दाखवला आहे बघा, दगडांना आकार देताना दोन दगड एकमेकावर आपटून तो दगड फोडत असे, त्याचे छिलके काढत असे, तासत असे. सुरुवातीला त्याने केलेली दगडाची हत्यारे अगदी ओबडधोबड होती. पुढे वर्षानुवर्षाच्या अनुभवातून तो अधिक धारदार, सुबक व अनकुचीदार हत्यारे तयार करू लागला. कोणते दगड हत्यार तयार करण्यासाठी योग्य आहे हे त्याला प्रयत्नातून कळू लागले. खणण्यासाठी, कापण्यासाठी व फेकून मारण्यासाठी उपयोगी पडतील असे वेगवेगळा आकार तो दगडांना देऊ लागला. सहज हातात पकडता येतील, दूरवर फेकता येतील अशी निरनिराळ्या प्रकारची हत्यारे त्याने तयार केली. माणूस अनकुचीदार आकार दिलेले दगड लाकडी दांड्यात बसवू लागला. त्याचा भाल्यासारखा उपयोग करू लागला. त्यामुळे दूर अंतरावरून जनावरांची शिकार करणे त्याला शक्य झाले. भाला, धनुष्यबाण अशा हत्यारांच्या सहाय्याने शिकार करणे आणखी सोपे झाले. या ठिकाणी काही हत्यारे दिली आहे, बघूया आपण. हा कापण्याचे दगडी हत्यार आहे, हे दगडी सुरी, हे भाल्याचे दगडी टोक, हाडाचा काटेरी बाण आणि हा हाडाचा गळ. या प्रकारे सुरुवातीला मानवाने काही हत्यारे बनवली होती. मासेमारीसाठीही भाल्याचा उपयोग होऊ लागला. कुऱ्हाड, कुदळ, सुरी यासारखी दगडी हत्यारही तो वापरू लागला. जमिनीतील कंदमुळं काढणे, झाडे तोडणे, वेली कापणे यासाठी माणसांना हत्यारे उपयोगी पडू लागली. पुढे शेतीच्या कामासाठी सुद्धा त्याने विविध अवजारे तयार केली. माणसाने हत्यारे व अवजारे तयार करण्यासाठी दगडांप्रमाणे इतर काही वस्तूचा वापर केला. त्यामध्ये जनावरांची हाडे, शिंगे, माशांचे काटे अशा गोष्टी होत्या. त्यापासून त्याने दाबण, बाणाची टोके, गळ यासारखी काही अवजारे तयार केली.
पूर्वीच्या मानवाने तयार केलेली हत्यारे व अवजारे जगभर सापडली. ती भारतात सुद्धा सापडली आहे. दगडी हत्यारे तयार करून माणसाने प्रगतीचे पहिले पाऊल टाकले. दगडाला अश्म असेही म्हणतात, म्हणूनच या काळाचा उल्लेख अश्मयुग या नावाने केला जातो. बघा, या काळाचा उल्लेख अश्मयुग या नावाने का केला जातो? कारण दगडी हत्यारे तयार करून माणसाने प्रगतीचे पहिले पाऊल टाकले आणि दगडाला अश्म असेही म्हणतात, म्हणूनच या काळाचा उल्लेख अश्मयुग या नावाने केला जातो. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. या ठिकाणी रिकामी जागा दिली आहे, बघूया आपण. कुऱ्हाड, कुदळ, सुरी यासारखी रिकामी जागा हत्यारे माणूस वापरू लागला. कोणती हत्यारे? दगडी हत्यारे. कुऱ्हाड, कुदळ, सुरी यासारखी दगडी हत्यारे माणूस वापरू लागला. दुसरी रिकामी जागा बघूया. सुरुवातीची दगडाची हत्यारे अगदी रिकामी जागा होती. कशी होती? ओबडधोबड होती. सुरुवातीची दगडाची हत्यारे अगदी ओबडधोबड होती. प्रश्न बघूया. दगडांना आकार देण्यासाठी माणूस कशाचा वापर करत असे? दुसरा प्रश्न, माणसाने कोणती अवजारे तयार केली? या दोनही प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.